केलेलं आहे. या ज्या प्रमुख वक्ते आहेत ते आदरणीय श्रद्धेय प्रातस्मरणीय भागवत आचार्य संदीप यांचा आणि माझा जवळ, कारण हे लहानचे मोठे माझे, त्यांचं गाव आणि माझं गाव एकच, परंतु त्यांनी पराकष्टाने या ठिकाणी आजपर्यंत ते त्यांचे कष्ट ते माझ्यासमोर आणि भागवत झाले. आज या ठिकाणी आपल्याला त्याचप्रमाणे आदरणीय त्यांनी आपल्याला महानुभाव संप्रदायाशी आणि महानुभाव संप्रदायामध्ये आजच नाही परंतु मी ज्या ज्या ठिकाणी धर्मसभेला किंवा ज्या ज्या ठिकाणी कार्यक्रमाला मी ज्या ठिकाणी पण त्यांना उत्तर काहीच नाही, उत्तर दिलं तरी त्यांची समाधानी होत नाही. परंतु ऐका, अनादी काही हे प्रश्न त्यांचे आहेत, संदेह कितीतरी पडलेले आहेत, हे प्रश्न अनादिकालचे आहेत, याला उत्तर कोणी देत नाही. वर्तमानाने वर्तनते बदल करा. पूर्वी जे आहेत तीर्थाटन, भिक्षा भोजन, विजन करणे, निद्रा करणे, हे पुरुष भेद, ते पुरुषांचे भेद आहेत. स्वामींनी सांगितलेले आहे. गड्याचा पुरुष, रांगोळ्याचा पुरुष, जे पुरुष भेद आहेत हे करत आले, परंतु आज काळ तो नाही. आज आपण जर त्या स्थितीत जर राहिलो, ऐकून घ्या, आपला पंथ एकेकाळी किती होता, लाखो लाखोच्या संख्येने महानुभाव संप्रदायाचे साधू, लाख लाख संत जय जयकार एकेकाळी. आज आपण किती आहोत?
संप्रदाय कमी झालेली आहे. संन्यासात मुलं आता तुम्हीच त्याचा हे केलेलं आहे, त्याच्यामुळे तुम्ही धर्माला काही पूर्वी असं चार तरी मुलं एका घरात पाहिजे, एखादा धर्म कार्यामधून एखादा मुलगा यायचा, अशी संख्या धर्म कार्याची वाढलेली. आज तो विचार तुमचा नाही. आता पावडे साहेबाला जर धर्माचं बोलायचं असेल तर धर्म कार्यात काहीतरी आपण ग्रस्त आश्रमी लोकांना असा उपदेश करा की प्रत्येकाने एक एक किंवा मुलगी धर्मात स्वामी श्री चक्रधरांच्या सेवेमध्ये द्या, असा आग्रह तुम्ही ग्रस्त आश्रमी लोकांना करा. बंधूंनो, स्वामी हा म्हणूनच 800 वर्षापूर्वी सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंनी या महाराष्ट्र गुजरातमध्ये अवतार घेतला आणि महाराष्ट्र हे आपली कर्मभूमी मानलं. कारण गुजरात त्यावेळेस काही माणसं नव्हते का, महाराष्ट्रच का मानलं? महाराष्ट्राची परिस्थिती त्यावेळेस माणूस माणसाला पारखा, माणूस माणसाला पारखा झालेला सत्य धर्माचं भान कोणालाही नव्हतं. देवता भक्ती वाढलेली होती, अधर्म वाढलेला होता आणि सत्य धर्माचं भान कोणाला नव्हतं. सत्य धर्माची स्थापना करण्याकरता सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी महाराष्ट्र निवडले. त्यावेळची परिस्थिती अशी होती, या महाराष्ट्रामध्ये दीन दलित अस्पृश्य समजल्या जातो. उच्च वर्णीय लोकांनीच धर्मात अधिकार, म्हणजेच उच्च वर्णीय म्हणजे ब्राह्मण संप्रदायांनीच धर्म करावा, इतर स्त्रियांनाही धर्माचा अधिकार नव्हता. स्त्रियांनी आपलं चूल आणि मूल या व्यतिरिक्त त्या स्त्रियांना कोणताही अधिकार नव्हता. अशा वेळी स्वामींनी या महाराष्ट्राकडे पाहिलेलं आहे, त्यावेळेच्या परिस्थितीकडे पाहिलेलं आहे आणि आपला अवतार जे अवतारिक कार्य आहे ते महाराष्ट्रात परिभ्रमण करत स्वामींनी संपूर्ण महाराष्ट्र परिभ्रमण केला. आचार्य भागवत आचार्यांनी आपल्याला जे स्वामींनी जे दिलेली जीवन मूल्य, माणूस कसा असावा, माणूस द्या मज माणूस द्या हो, भीक मागता प्रभू दिसना. सर्वज्ञ_श्री चक्रधर स्वामींनी माणसाची भीक मागितलेली आहे. ते पोटाची खळगी भरण्याकरता भीक मागितली नाही. माणूस द्या मज माणूस द्यावा, या महाराष्ट्राच्या मातीनेही त्यांना माणूस दिलेला आहे. तो कोणता माणूस आहे? ज्यांनी प्रथम आपले श्री नागेंद्र आचार्य हे महानुभाव संप्रदायाचे पहिले आचार्य आहेत. यांनी आपल्या खांद्यावर धुरा घेतलेली आहे. आचार्यांचं पूर्वचरित्र जर आपण पाहिलं आणि मग नंतर स्वामींच्या सहवासात आल्यानंतर किती बदल झालेला आहे. स्वामींचं परिभ्रमण करत करत स्वामी लोणी या गावाला गेलेले आहे. लोणी, पुण्यापाशी लोणी छोटस चरित्र आहे. लोणी या गावाला स्वामी गेलेले आहे आणि तिथला पुजारी जो आहे तो पुजारी दरवाजा लावून आपल्या घरी चाललेला आहे आणि स्वामींना मुक्काम त्या ठिकाणी करायचा आहे. आता दरवाजा बंद झाल्यानंतर स्वामी म्हणतात, आचार्याला म्हणतात, भट्टो जा, त्यांना सांगा आम्हाला या ठिकाणी मुक्काम करायचा आहे. परंतु ते गेल्यानंतर त्यांनी उद्धट भाषेमध्ये त्या पुजाऱ्याला सांगितले. त्या ठिकाणी स्वामींनी त्या आचार्यांना शासन केलेलं आहे. त्या ठिकाणी छोटीशी लीळा आहे, परंतु माणूस बनण्याची लीळा आहे. माणूस कसं बनलं पाहिजे, मनुष्याची मनुष्याची कसं वर्तन केलं पाहिजे, एक छोटस तंत्र स्वामीच्या मुखातून त्यावेळेस बाहेर पडलेलं आहे. आणि या ठिकाणी स्वामींनी त्या आचार्यांना शासन केलेलं आहे. तेच आपल्याला आचार्य भागवत आचार्यांनी जे सुंदर भाषेमध्ये आपल्याला स्वामींच्या लीळा सांगितलेल्या आहेत. म्हणून पंडित शत्रू भला नच मूर्खो हितकारका, वानरेन हतो राजा विप्र.
माणसाचा मित्र जरी असला तरी चालेल, असला तरी चालेल, परंतु पंडित शत्रू बना. आपल्या जीवनात आपल्याला शत्रू जरी असला तरी चालेल, परंतु तो पंडित म्हणजे जाणता पाहिजे, त्याला जाणीव पाहिजे. पंडित शत्रू भला नचू मूर्खो हितकारका, वानरेण हतो राजा विप्र चोरी न रक्षतो. या ठिकाणी छोटीशी एक गोष्ट आहे. एक राजा असतो आणि राजाचा प्रधान आणि प्रधानाचा मुलगा हा याला चोरी करण्याचा छंद असतो. कपाटे दादा पण भागवत आचार्य दादांनी सांगितलं, आईनं काय त्या गालच तोडून घेतला. त्यावेळेस तू जर मला चापट मारली असती तर मी ती चोरी केली असती. प्रधानाच्या मुलाला चोरी करण्याचा छंद होता. घरी सर्व समृद्ध आहे, सुख शांती आहे, परंतु चोरीचा छंद आहे की दुसऱ्याची चोरी केल्याशिवाय एकदा सवय लागली की तो चोरी करण्याशिवाय त्याला समाधान वाटत नाही. प्रत्येक घरी चोरी करायला जातो. एक दिवशी त्यांनी काय केलं की राजाच्याच घरी चोरी करायची असं ठरवलं आणि राजाच्या घरी तो चोरी करायला गेला. राजाला काय होतं की माकड पाळण्याचा छंद होता. माकड म्हणजे माकड. तो राजाला आवडता पदार्थ म्हणजे ते माकड. ते राजापाशी झोपायचं, त्याच्यापाशी जेवण करायचं, त्याच्यापाशी सर्व काही गोष्टी त्या राजाच्या समोरच ते वानर करायचं. आणि हा जो प्रधानाचा मुलगा आहे हा तो त्या ठिकाणी करायला, तो पाठीमागच्या खिडकीमधून तो वर चढलेला आहे, राजा झोपलेला आहे आणि राजाच्या समोर ते माकड बी झोपलेलं आहे. पण माकडाला कसली झोप नाही. एक माशी होती, माशी ती राजाच्या झोपीचा अडथळा बनली होती. राजाला काही झोप येऊ देत नव्हती. आई राजाच्या नाकावर बसायची. तर यावेळेस त्या माकडाने काय विचार केला की राजाचं प्रेम, त्या माकडाचं प्रेम राजावर खूप होतं, राजाचंही प्रेम माकडावर होतं, दोघांचं एकामेकावर. आणि त्याच्या नाकावर ती माशी जी बसायची. त्या माकडाने विचार केला, राजाची तलवार घेतली, ही जर आता राजाच्या नाकावर बसली तर या माशीचा मी शिरच्छेद म्हणजे हिला मारीन, असा तो माकडाने विचार.
ज्या वेळेस हा जो प्रधानाचा मुलगा त्या खिडकीतून पाहतो आणि ताबडतोब त्याच्या लक्षात, पंडित क्षत्रू म्हणजे हा पंडित क्षत्रू भला नचो मूर्खो, हा माकड हा मूर्ख आहे. राजाच्या नाकावर माशी बसली, हे माकड तलवार घेईन आणि त्या माशीला मारण्याचा प्रयत्न करेल, पण मरल कोण? राजा. त्या मुलाच्या लक्षात आलं, तो पटकन मध्ये जातो, आपल्या जवळची तलवार काढतो, माकडाने जी मारायचं त्यावेळेस माकडाचा तो शिरच्छेद करतो. राजाला जाग येते, राजाने ताबडतोब तो पकडलेला आहे. मग तो चोर काय म्हणतो, मला आता शिक्षा द्यायची, तुम्ही शिक्षा द्या, परंतु उद्या राजसभेमध्ये माझी शिक्षा जाहीर करा. दुसऱ्या दिवशी सभा भरलेली आहे आणि राजाने याला फाशीची शिक्षा सुनावली. नंतर हा जो मुलगा आहे हा श्लोक, पंडित क्षत्रू अरे राजा, पंडित क्षत्रू भला नचो मूर्खो हितकारका वानरे मी त्या ठिकाणी जर आलो नसतो तर तू आज या ठिकाणी न्याय करायला तू मेला असता. आज जो न्याय केलेला आहे आणि ती गोष्टीचा तो विस्तार म्हणजे तो सिद्धांत त्यावेळेस, म्हणून जे संस्कार आहेत आपल्या मुलाला, जे संस्कार आहेत, पंडित क्षत्रू म्हणजे चांगल्याचे संस्कार, उच्च लोकांचे संस्कार त्या मुलांना आपल्या माता भगिनींनी द्यावे, पंडिताचे संस्कार द्या. स्वामींनी आपल्या परिभ्रमण काळामध्ये गावोगावी गेले, घरोघरी गेले आणि जे स्वामींनी जे काही आपलं विश्व कल्याणकारी तत्वज्ञान आहे, जनकल्याणकारी तत्वज्ञान आहे, ते जनसामान्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केलेला आहे. स्वामींनी पराकष्टाने त्यावेळेच्या परिस्थितीवर मात करून स्वामींनी हे तत्वज्ञान आपल्यापर्यंत पोहोचलेलं आहे. बंधूंनो, मी काही जास्त काही वेळ घेणार नाही, वेळ बराचसा झालेला आहे आणि मी काही जास्त बोलणार नाही. माझे काही दोन अध्यक्षीय मला आदरणीय श्रद्धेय प्रातस्मरणीय वैरागी बाबा, आता ती कशी आहे परंपरा आहे, पिछे जाय मागून मागून आलेली जी परंपरा आहे, आदरणीय म्हणजे प्रतिष्ठित माणसाला आदरणीय श्रद्धेय, आणि जो काही श्रद्धेय आदरणीय म्हणजे जो काही तो 10 लोकांना जो धर्माला प्रवृत्त करतो त्याकरता या काही आदरणीय शब्द वापरलेला आहे. तर उत्तर नाही, हे जे मागच्या ज्या गोष्टी आहेत ना, ती मागची परंपरा आहे. पिछे चाही आगे धकाई, या गोष्टीला तुम्ही कोणा धावू शकत नाही. नाही नाही, महानुभाव हा शब्द तर परंपरेचा आहे. तुमच्या प्रश्नाला उत्तर नाही, औषधच नाही ते. तुम्ही ते प्रश्न जर.